मागे न्यूजपेपरमध्ये एक स्टोरी वाचली होती. एकाला संध्याकाळी सहाला मेल आला की त्याला कामावरून टर्मिनेट केलेलं आहे आणि उद्यापासून कामावर येण्याची गरज नाहीये म्हणून. आता ही व्यक्ती काय आय टीमध्ये काम करत नव्हती किंवा ट्विटरमध्ये सुद्धा काम करत नव्हती, तर श्यामा प्रसाद रर्बर मिशनच्या इम्प्लिमेंटेशनवरती काम करत होती आणि ते सुद्धा महाराष्ट्रामध्ये. म्हणजे बघा, एका गव्हर्नमेंट स्कीमवरती काम करत असून सुद्धा पुढचा मागचा विचार न करता, म्हणजे त्या व्यक्तीचाही विचार केला नाही, यासोबतच स्कीमचा सुद्धा विचार केला नाही, तरी सुद्धा त्या व्यक्तीला घरी बसवलं. आणि हे शक्य का झालं? कारण की ती व्यक्ती शासनाच्या पेरोलवरती नव्हती, युनियनमध्ये नव्हती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंत्राटी भरतीमधली होती. आता कंत्राटी भरतीमध्ये जर का कोणी जॉईन झालेलं असेल, कोणी भरती झालेलं असेल, तर त्याला कामावरून काढण्यासाठी कोणत्याही कारणाची आवश्यकता नाहीये किंवा अगदी क्षुल्लक कारण सुद्धा त्या व्यक्तीला कामावरून काढण्यासाठी पुरेसं आहे. आता हे कोणी केलं? तर सरकारला मॅनपॉवर सप्लाय करणाऱ्या एका ऑथराइज एजन्सीने हे केलं होतं. सरकारनेच त्यांना ऑथराइज एजन्सी म्हणून मान्यता दिलेली आहे की तुम्ही कंत्राटी भरती करा म्हणून. पुढं काय याचं कोणतंही उत्तर न देता त्या एजन्सीने हे पाऊल उचललेलं होतं. आता हे कारण पुरेसं आहे कंत्राटी भरतीला जोरदार विरोध होण्याचं आणि यामुळेच काल उपमुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातला जी आर रद्द करून टाकल्याचं घोषित केलेलं आहे. आता ही स्टोरी कुणा एका व्यक्तीपुरतीच मर्यादित नाहीये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची ही स्टोरी आहे. यामुळेच आज आपण सविस्तरमध्ये संपूर्ण कंत्राटी भरतीवरती प्रकाश टाकूयात. सरकारचं हे धोरण नेमकं का आहे याच्यावरती नजर टाकूयात. यासोबतच एकूण आकडेवारी काय आहे याची सुद्धा माहिती घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये एक नवीन वर्ग मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतोय, तो म्हणजे कंत्राटी कर्मचाऱ्यांचा. त्यांना एका थर्ड पार्टी एजन्सीकडून कामावरती ठेवलं जातं एका पर्टिक्युलर टाइम पिरियडसाठी. पण हे कर्मचारी काम करतात सरकारसाठी आणि बांधील असतात मात्र एजन्सीला. आता ह्या सरकारी कर्मचाऱ्यांनी जनतेला बांधील असणं गरजेचं आहे, पण हे बांधील असतात कोणाला तर एजन्सीला. हाच याच्यातला सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे. चौदा मार्च दोन हजार तेवीसला महाराष्ट्र सरकारने एक जी आर पब्लिश केला होता. नऊ एजन्सीला पाच वर्षासाठी टेंडर दिलं होतं. आता C S C E governance ही त्यापैकीच एक होती. हा जी आर आला तेव्हा ओल्ड पेन्शन स्कीमसाठी सरकारी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू होतं. आता या एजन्सीज काय सप्लाय करणार होत्या तर या जी आरनुसार project coordinator, engineer, teacher, content writer, clerk, librarian, telephone operator, driver, gardener, lift operator, sweepers आणि पिऊन या संदर्भातला हा सर्व जी आर होता. आता कंत्राटी भरतीच्या कौतुकार्थ बातम्या काय येत आहेत आणि त्या बातम्यांमध्ये काय म्हणलं जातंय तर नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी आनंदाची बातमी. ज्या गोष्टीची वाट पाहिली तो कंत्राटी भरतीचा जी आर निघालेला आहे आणि तब्बल पंच्याऐंशी संवर्गातील शासकीय पदं ही कंत्राटी कंपन्यांमार्फत थेट भरली जाणार.
मुळामध्ये ज्या जॉबची उद्या असेल किंवा नसेल याची शाश्वती नाही, त्या संदर्भात आनंद नेमका का व्यक्त करायचा हाच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि कंत्राटी म्हणजे कंत्राटीच असतं, ते काय कायमस्वरूपी काम असणार नाहीये. उद्याचा जर का भरवसा नसेल तर अशा कामामध्ये लक्ष लागेल का? आणि तो कंत्राटी भरतीद्वारे जो काही जॉईन झालेला कर्मचारी आहे, जो व्यक्ती आहे, तो खरोखर प्रामाणिकपणे काम करेल का? असे विविध प्रश्न या निमित्ताने उभे झालेले होते. मुळामध्ये कोणत्याही पद्धतीची भरती असू द्या, मग भले ती कंत्राटी भरती असू द्या, त्याच्यासाठी मुलं मुली हे प्रतिसाद देणारच आहेत, कारण की मुळामध्ये नोकऱ्याच निर्माण होत नाहीयेत आणि सरकारचं धोरण सुद्धा नोकऱ्या निर्माण करण्यासाठीच नाहीये आणि काहीच नसल्यापेक्षा काहीतरी हातामध्ये असावं म्हणून कंत्राटी भरतीवरती मुलं तुटून पडतानाच आपल्याला दिसत आहेत. आता ही कंत्राटी भरती सर्वांसाठी खुली असते, कोणीही अर्ज करू शकतो आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं आरक्षण लागू नसतं. आणि मग या अशा भरतीमध्ये कंत्राटी जरी असली तरी सुद्धा या ठिकाणी पैसे घेऊन नोकऱ्या दिल्या जातात, तात्पुरत्या स्वरूपात जरी असल्या तरी सुद्धा नोकऱ्या दिल्या जातात, असे मोठ्या प्रमाणामध्ये आरोप सुद्धा केले गेलेले आपल्याला दिसून येतात. मग निकष काय असणार होते सिलेक्शनचे या कंत्राटी भरती संदर्भात, तर ह्या सुद्धा गोष्टी पुढे येताना दिसत नाहीयेत. टीका मोठ्या प्रमाणात झाली का? तर हो, मोठ्या प्रमाणामध्ये टीका झाली. आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये राजकारणी सुद्धा आले, यासोबतच उमेदवार सुद्धा आले आणि मग उपमुख्यमंत्री महोदयांनी कंत्राटी भरतीचा जी आर रद्द करत असल्याची घोषणा केली आहे. त्यांनी दोन हजार तीन पासूनच शिक्षण विभागामध्ये कंत्राटी भरती सुरू असल्याचं सांगितलं. त्यानंतर अशोक चव्हाण मुख्यमंत्री असल्याच्या काळामध्ये हे धोरण सुरू राहिलं, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असण्याच्या काळामध्ये सुद्धा हे सुरू राहिलं आणि आता यांच्या काळामध्ये सुद्धा हे सुरूच राहिलेलं आहे. आता सरकार जरी बदललेली असली तरी सुद्धा सर्वांचं धोरण हे समानच राहिलेलं आहे की कंत्राटी भरती ही कोणत्या ना कोणत्या पद्धतीने कोणत्या ना कोणत्या संवर्गासाठी त्यांनी सुरूच ठेवलेली आहे. आता कंत्राटी भरती सुरू ठेवण्यामागचं सरकारचं धोरण नेमकं काय, तर बघा, प्रायव्हेटायझेशनला या ठिकाणी पुश करण्याचा प्रयत्न केला जातोय, ज्याचा फायदा हा फक्त आणि फक्त सरकारला होणारे कर्मचाऱ्यांना होणार नाही असं म्हटलं जातंय. सरकारनुसार सरकार सरकारी कर्मचाऱ्यांसाठी त्यांच्या पगारासाठी मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करते, यासोबतच पेन्शनसाठी मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करते आणि याचं सरकारवरती मोठं बर्डन आहे आणि हे बर्डन कुठेतरी जरी कमी करावं म्हणून त्यांच्याकडून कंत्राटी भरतीला प्राधान्य दिलं जातंय असं म्हटलं जातंय. दोन हजार बावीस तेवीसच्या इकॉनॉमिक सर्वेची जर का आकडेवारी पाहिली तर त्याच्यानुसार आपल्याला असं लक्षात येतंय की टोटल एक्सपेंडिचर जे आहे त्याच्यातील अठ्ठावीस पॉईंट पाच टक्के इतकी रक्कम ही फक्त पगारावरती खर्च झालेली आहे आणि बारा पॉईंट चार टक्के रक्कम ही पेन्शनवरती खर्च झालेली आहे. दोन हजार एकोणीस वीस सोबत तुलना करता तेहतीस पॉईंट सहा टक्के हे पगारावरती खर्च झाले होते तेव्हा आणि बारा टक्के हे पेन्शनवरती खर्च झालेले होते. थोडक्यात काय, सरकारचं म्हणणं असं आहे की पन्नास टक्क्याच्या आसपास जी रक्कम आहे किंवा चाळीस टक्के ते पन्नास टक्क्याच्या आसपासची जी रक्कम आहे ही आम्ही फक्त आणि फक्त पगार आणि पेन्शनवरती खर्च करतोय.
पण विकसित देशांमध्ये सुद्धा चाळीस ते पन्नास टक्के दरम्यानचं बजेट हे फक्त आणि फक्त पगार आणि पेन्शन याच्यासाठी राखून ठेवलेलं असतं. आणि ज्यावेळेस आपण कल्याणकारी राज्य असं म्हणतो तर कल्याणकारी राज्यामध्ये हा असा खर्च करणं हे अपेक्षितच आहे किंवा तो करणं ही गरजच आहे. त्याच्याशिवाय प्रशासन हे स्मूथली चालूच शकत नाही. आता या कंत्राटी भरती संदर्भात काही प्रश्न जे उपस्थित झालेले आहेत ते फार महत्त्वाचे आहेत. या कंत्राटी भरतीतल्या नोकरीवरती विसंबून जर का एखाद्याने घर घेतलं आणि उद्या जाऊन जर का त्याचा जॉब राहिला नाही तर त्या व्यक्तीने काय करायचं? जर का एखादा व्यक्ती त्या ठिकाणी टिपण काढायला काम करतोय, टिपण काढायचं काम करतोय आणि त्याचा जर का जॉब गेला तर त्या व्यक्तीला उद्या मार्केटमध्ये किंमत काय? कारण की त्या व्यक्तीला टिपण काढता येतं आणि प्रायव्हेट सेक्टरची ती रिक्वायरमेंटच नाहीये की टिपण काढावं म्हणून. यासोबतच जर का त्या व्यक्तीने त्याच्या मुलाला, मुलीला एखाद्या प्रायव्हेट शाळेमध्ये शिक्षणासाठी ठेवलेलं असेल तर उद्या जाऊन त्यांच्या शिक्षणाचं काय होणार हाही फार मोठा प्रश्न आहे. कामावरून काढून टाकण्याची धमकी देऊन कोणत्याही पद्धतीचं काम सुद्धा करवून घेता येऊ शकतं असा सुद्धा या ठिकाणी एक आक्षेप आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो म्हणजे महिलांचा. आणि महिलांना अशी धमकी देऊन सहजपणे काम करत करून घेता येऊ शकतं की बाबा उद्यापासून नाहीतर कामावर येऊ नका, हे अशा पद्धतीनेच काम करावं लागेल, हे तुम्हाला करावंच लागेल असं काही सांगितलं जाऊ शकतं आणि त्या पद्धतीने त्यांच्याकडून काम करून घेतलं जाऊ शकतं. हा सगळ्यात मोठा आक्षेप या ठिकाणी नोंदवणं गरजेचं आहे. सहा सप्टेंबरचा जी आर रद्द होईल असं आता म्हणलंय खरं, पण एकूणच ही कंत्राटी भरतीची जी पद्धत आहे ही रद्द होणं गरजेचं आहे. नाहीतर उद्या पैसे खर्च होत आहेत म्हणून सगळंच बंद केलं जाईल. मनरेगावरचा जो काही एक्सपेंडिचर आहे तो कुठेतरी जाऊन कमी केलेला आहे. जर का P D S public distribution system जी आहे, रेशन वगैरे जे आहे ह्याच्यावरती पैसा खर्च होतोय म्हणून जर का तीच बंद करायचं ठरवलं तर, खतावरती अनुदान मोठ्या प्रमाणात द्यावं लागतंय त्याच्यासाठी पैसा खर्च होतोय ते बंद करायचं ठरवलं तर, मग नेमकं पैसा खर्च होतोय म्हणून काय काय बंद करणार हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. सरकारने त्यापेक्षा नवीन उत्पन्नाचे स्रोत शोधणं गरजेचं आहे. नवीन उत्पन्नाचे स्रोत म्हणजे परत उद्या पेट्रोलवरती अजून अधिभार लावणं नाही किंवा टॅक्स जो आहे अजून वेगळ्या मार्गाने कलेक्ट करणं नाही, तर आपल्या इथं जास्तीत जास्त इंडस्ट्रियलायझेशन कसं होईल त्या दृष्टीने पूरक धोरण राबवणं गरजेचं आहे. हे या ठिकाणी सगळ्या क्षेत्रातून व्यक्त केलं जाते अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. खाजगीकरण म्हणा किंवा इंडस्ट्रियलायझेशन करा, त्याच्यातून नोकऱ्या निर्माण झाल्या तर त्याचं स्वागतच केलं जाणार आहे, सर्व स्तरातून त्याचं स्वागत केलं जाणार आहे. पण आजच्या दिवशी कंत्राटी भरतीच्या नावाखाली जे काही खाजगीकरण केलं जाते ते शोषण करणारं आहे असा आरोप जो केला जातोय त्याच्यातलं सत्य समोर येणं गरजेचं आहे. आपल्या इथे क्लास थ्री आणि क्लास फोर मधील जे कर्मचारी आहेत त्यांची संख्या क्लास वन आणि क्लास टू मधील कर्मचाऱ्यांपेक्षा निश्चितपणे जास्त आहे आणि सगळ्यात जास्त भरती ही क्लास थ्री आणि क्लास फोर मध्ये केली जाते असं सुद्धा म्हटलं जात आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या इकॉनॉमिक सर्वेवरती जर का आपण नजर टाकली तर आपल्याला लक्षात येईल की क्लास वन कर्मचारी आपल्या इथं अठ्ठावीस हजार आहेत, क्लास टू कर्मचारी चव्वेचाळीस हजार आहेत, तर क्लास थ्रीमधील कर्मचारी आहेत तीन लाख अठ्ठेचाळीस हजार आणि क्लास फोरमधील आहे पासष्ट हजार. आणि याच सर्वेनुसार दोन लाख छत्तीस हजार असे कर्मचारी आहेत की जे डेली वेजेसवरती काम करतात किंवा ते पे ग्रेडमध्ये नाही आहेत. कॉन्ट्रॅक्टमध्ये कोणत्याही पद्धतीचं प्रमोशन होत नाही, त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची जॉबची सिक्युरिटी नाही आहे, तिथं कोणत्याही पद्धतीचं आरक्षण नाही आहे. महिलांचा प्रश्न फार मोठा आहे आणि ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही येणाऱ्या काळामध्ये शोधावी लागतील. जोपर्यंत कोणत्याही पद्धतीची कंत्राटी भरती सुरू आहे तोपर्यंत हे प्रश्न कायमच राहणार आहे. महाराष्ट्र हे गतिमान राज्य आहे, प्रगतशील राष्ट्र आहे आणि वारंवार याचा उल्लेख केला जातो की सर्वात श्रीमंत राज्य जे आहे ते सुद्धा महाराष्ट्र आहे. मग या राज्यावरती कंत्राटी भरती करण्याची वेळ का आली? पैसा नसल्यामुळं कंत्राटी भरती करावी लागते असं म्हणण्याची वेळ का आली? याचा शोध घेणं गरजेचं आहे आणि हा शोध घेण्याची जबाबदारी ही शासनाची आहे. आज निवडणुका न झाल्यामुळं किंवा लोकप्रतिनिधी आजच्या दिवशी नाही येत तरी सुद्धा राज्यामधल्या म्युनिसिपल कॉर्पोरेशन जे आहेत त्या ठिकाणचा कारभार हा सर्व काही सुरूच आहे. पण जर का तिथं कर्मचारी नसतील तर मात्र सर्व काही बंद होईल हे जे म्हटलं जातंय किंवा याच्यातून जो काही सूचक इशारा जा दिला जातोय याच्यामध्ये तथ्य निश्चितपणे आहे असं जाणकार जे सांगतात तेही काही उगीच नाही. त्याच्यामुळे या सर्व प्रश्नाकडे अगदी व्यापक नजरेतून बघावं लागणार आहे आणि महाराष्ट्र जो आहे इथे परत एकदा इंडस्ट्रियलायझेशन होणं गरजेचं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक होणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाहीये हे मात्र निश्चित. आता ही तुम्हाला माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.